नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये धुळे जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची सूचना. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती असेल की शिरपूर फर्स्ट या सामाजिक संघटनेने प्रशिक्षणार्थी बांधवांना त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवलेला होता आणि त्या अनुषंगानं उद्याला माननीय तहसीलदार महोदय यांना निवेदन देण्यासाठी सर्व प्रशिक्षणार्थी बांधव आणि शिरपूर फर्स्टचे सर्व पदाधिकारी जाणार होते. यासोबतच आपल्याला काल संभाजी ब्रिगेडचा सुद्धा पाठिंबा या ठिकाणी जाहीर झालेला आहे आणि या दोघंही संघटनांनी एकत्र येऊन असं ठरवलेलं आहे आता की जो उद्याला अर्थातच सतरा तारखेला निवेदन द्यायचं होतं तर ते आता उद्या सतरा तारखेला न देता अठरा तारखेला ते निवेदन देण्यात येणार आहे, म्हणजे अठरा तारखेला. तर अठरा तारखेला धुळे जिल्ह्यातील आणि आजूबाजूच्या परिसरामधील सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी त्या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर उपस्थित राहायचं आहे. अतिशय चांगलं नियोजन या दोन्ही संघटनांच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसत आहे. खऱ्या अर्थानं आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांची ताकद विभागल्या जाऊ नये आणि राज्य सरकारसमोर, प्रशासनासमोर आपल्यामध्ये गटतट असल्याचा किंवा वेगवेगळा पाठिंबा असल्याचा मेसेज जाऊ नये, ही विभागणी टाळण्यासाठी दोन्ही संघटनांनी आणि प्रशिक्षणार्थी बांधवांनी घेतलेला हा निर्णय अतिशय चांगला आहे. मी या दोन्ही संघटनांचं, दोन्ही संघटनेमधील पदाधिकाऱ्यांचं आणि या दोन्ही संघटनांचा पाठिंबा मिळवण्यासाठी सातत्यानं प्रयत्नरत असलेल्या प्रशिक्षणार्थी बांधवांचं मनापासून कौतुक करतो. निश्चितच आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये धुळे जिल्ह्यातील शि शिरपूर आणि मग शिरपूरनंतर इतर जे तालुके आहेत आणि शेवटी जिल्हा कार्यालय धुळे, जिल्हाधिकारी कार्यालय धुळे या ठिकाणी ते निवेदन देण्यात येणार आहे. तर आपण सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती आहे, त्यासोबतच शिरपूर फर्स्ट आणि संभाजी ब्रिगेड या दोन्ही संघटनेमध्ये कार्यरत असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण जो पाठिंबा दर्शवलेला आहे त्याच्याबद्दल आपले मनापासून आभार आणि सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही नम्र विनंती. खूप खूप धन्यवाद.